तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो आमच्या शाळेमध्ये आहे ना केंद्रस्तरीय शिक्षण परिषद केंद्र जांभवडेतर्फे शिक्षण परिषदेतून घडवण्यात येणाऱ्या कार्य शिक्षण मुख्याध्यापक त्याच्यामुळे मार्गदर्शन प्रगतीची भरारी या विषयावर आहे ना कार्यक्रम आहे. तर मित्रांनो, आमच्या ह्या नालबंद मॅडम आहेत ना, त्यांनी पूर्ण जेवणाची व्यवस्था केली आहे. तर आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
हे बघा मित्रांनो, नालबंद मॅडम जेवणाची हे करतायत रेसिपी आणि त्यांच्याबरोबर सर्व कर्मचारी वर्ग आहे. हे बघा, पनीर बनवत आहेत. तर मित्रांनो, हे सर्व बनवत आहेत, त्या स्वतः बनवत आहेत आणि बाकीचे त्यांना सहकार्य करतात सर्वजण. तर मित्रांनो, केंद्रस्तरीय शिक्षण परिषद भोजन व्यवस्था चालू आहे बघा आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणात हा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो.
आणि कॅप्शन टाक.
हे बघा,
झेडपी शिक्षकांचं वनभोजन,
सगळं इकडं सगळं टाकले त्यात हो.
हा?
झेडपी शिक्षकांचं वनभोजन सांगू.
हो,
काय टाकता टाका, कोण तुम्हाला विचार, फक्त व- वनभोजन म्हणा. वनभोजन नाही सोडा हे. ते आपलं वनभोजन कधी घ्यायचं ठरवा आताच.
वनभोजन करायचं. कुठे गेले वनभोजन?
तिथं ठरवा आताच हो. तुम्ही दहा करा ना, इथं सांगा, हे सगळे पालक आहे आमचे आत्ताच.
तेच सांगायला त्यांना, अध्यक्षांना सांगते ना.
वनभोजन करा कधी काय
वनभोजनास मी येणार आहे डायरेक्ट जेवायलाच.
कधी पण सांगा आम्ही हो, ते कधी सांगा तारीख कधी तुमची, तुमच्यावर डिपेंड आहे.
जेवायला नाही, मदत करा या.
फेब्रुवारी इलेक्शन झाल्यावर घ्या.
मदत नाही, मदत नाही, मदत नाही अजिबात नाही. इकडे पावसाळी चांगलं पडत.
इलेक्शन झाल्यावर घ्या.
तर मित्रांनो, ही जिल्हा परिषद शाळा, हे बघा, जिल्हा परिषद शाळा तिरवडेतर्फे सौंदळ सुस्वागतम वगैरे सर्व लिहिलं आहे. पुढे बोर्ड आहे सुस्वागतम जा आणि केंद्र प्रमुख पण आता आलेत. तर हे बघा, इकडे हे सर्व मसाला वगैरे सर्व वाटून ठेवलं आहे त्यांनी आणि कार्यक्रम जेवणाचा चालू आहे. मी स्टाईल मारत होतो
एवढं कधी व्हायचं हे?
पण ते बोलले, हे बघा, मी पण स्टाईल थोडी मारली आणि तिथून निघालो.
माझ्या हे
तो केंद्रप्रमुख आले त्यांचं स्वागत करण्यासाठी मित्रांनो.
म्हणून मोठी जराशी कढई हवी होती, म्हणजे एकदम झाला असतं. थोडस
तर मित्रांनो, कंटिन्यू आहे. बघा,
ते पण दाखवा, ते दोन पातेले पण,
हे पनीर टाकलं त्यांनी टोपात आणि इकडे भात आहे बघा, राईस
हम्म हे लय भारी आहे हो.
राईस बनवून झाला आहे, डाळ बनवून झाले
हे पण बघा. ह्यो
दुपारी जेवायला यायला हवं.
आणि पनीरची भाजी आहे.
त्याला पण कोथिंबीर टाकलाय काय?
टाकली त्याला आमटीला ना, आमटीला टाकायचे.
बघा, पुढे दाखवतो स्वागत करायला. तर मित्रांनो, इथे केंद्रप्रमुख साहेब आले, त्यांचं स्वागत समारंभ वगैरे झाला.
शिमला पण दाखवा, शिमला हे.
सर्व झाल्याच्या नंतर आता जेवण झाल्यावर जेवणाची तयारी. तर सर्व शिक्षक वर्ग वगैरे आलं होतं, कर्मचारी वर्ग वगैरे सर्व उपस्थित होते.
आणि आता हे जेवण झाल्याच्या नंतर जेवण वाढायला सुरुवात होईल. हे बघा, जेवण वगैरे वाढून झालं, सर्व मुलं वगैरे जेवलीत. असा हा सर्व कार्यक्रम होता मित्रांनो जिल्हा परिषद शाळेमध्ये. खूप भारी वाटला. सर पण जेवण वाढायला घेतलं होतं सरांनी, सर जेवण वाढत होते. आणि असा एकंदरीत सर्व कार्यक्रम जिल्हा परिषदमध्ये झाला. हा बघा, सर्व जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.